तर नमस्कार, सगळ्यांचं मी स्वागत करते आशाज रेसिपीमध्ये. तर आज आपण हा एक नवीन पदार्थ बनवलेला आहे. म्हणजे जेव्हा आजारपणात किंवा असं पण आपल्या तोंडाला जर चव नसेल तर ही आपण मुळ्याची चटपटीत चटणी अशी आंबट आणि तिखट चवीची आपण बनवू शकतो. ती आपण भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर किंवा तुम्ही खिचडीबरोबर जरी खाल्ली तरी खूप छान लागते, खूप टेस्टी होते ही आंबट आणि तिखट अशी चवीची. तर आता आपण बघणारच आहोत, तर व्हिडिओला स्किप नका करू आणि चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा. तर याच्यासाठी मी बघा हा एक मुळा घेतलेला आहे, मीडियम साईजचा आहे आणि ह्याच्यावरती जी स्किन असते ना ती थोडीशी आपण काढून घेणार आहोत, म्हणजे वरती जी माती लागलेली असते ती स्वच्छ होते. आता मुळा मी धुवून घेऊन ह्याचा जो खाली मुळा म्हणजे त्याचा जो बूड असतो तो आपण कापून घेतलेला आहे, ज्याला ते पानं असतात ना ते तो भाग. आणि आता एका किसणीने आपण ही मुळा असा किसून घेणार आहोत. जी बारीक किसणी असेल ना एकदम त्या किसणीने आपण हे किसून घेणार आहोत, म्हणजे छान असं बारीक असं किसलं जाईल आपला हा मुळा. तर आता सगळा मुळा मी आता किसून घेत आहे. तर बघा हा मस्त किसून झालेला आहे, इतका बारीक असा आपण किसलेला आहे. आता ह्याला पिळून पिळून ह्याचं जे पाणी असतं ना एक्स्ट्राचं, मुळ्याला भरपूर पाणी असतं, त्याच्यामुळे मग हे पाणी आपण काढून घेणार आहोत. नाहीतर जर आपण चटणी आहे ना मग ती एकदम पातळ पातळ होईल, कारण मीठ टाकल्यामुळे म्हणजे चटणीला पाणी सुटेल ना, त्याच्यामुळे मग आपण हे जे एक्स्ट्राचं पाणी असतं ते सगळं काढून घेणार आहोत. तर बघा आपण हे सगळं पाणी काढून घेत आहोत. आता आपलं मस्त मुळा पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत आणि मधून असे काप करून हे एका पॅनमध्ये आपण तेल टाकून हे असे परतवून घेणार आहोत. म्हणजे टोमॅटो असे सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला छान असे परतवायचे आहेत. मंद गॅस करायचा आणि भरपूर सारा लसूण आहे, जवळजवळ एक गड्डा लसणीचा मी घेतलेला आहे आणि या 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या आणि लसूण सगळं मस्त परतवून घ्यायचं आहे. टोमॅटो एकदम सॉफ्ट करून घ्यायचा आहे, अलटीपलटी करून घ्यायचा, म्हणजे दोन्हीकडून असं सॉफ्ट होईल आणि वरचं जे स्किन आहे टोमॅटोची ती एकदम सोप्या पद्धतीने निघून जाईल. तर बघा मस्त आपण मिरची लसूण हे पण टोमॅटोबरोबरच मस्त असे शिजले जात आहेत आणि परतवून असे खरपूस छान. आता ह्याला ना स्मेल पण खूप छान येते या चटणीमध्ये या पद्धतीने जर केलं तर. आणि चुलीवर जर भाजून घेतलं तर खूपच मस्त चव येईल. तर आता बघा ही बघा स्किन एकदम इझी निघत आहे. तर आता हे सगळं आपण खाली उतरवून घेऊया आणि थंड करायला घेऊया. थंड झाल्यावर आपण ही अशी स्किन अशी काढून टाकायची. आता एका मिक्सरच्या छोट्या जारमध्ये मी हे सगळं मिश्रण टाकणार आहे. आता हे सगळं मिश्रण टाकल्यानंतर टोमॅटो, मिरची आणि लसूण आणि जो आपण मुळा घेतलेला किसून त्याचं पाणी काढून घेतलेलं बघा एकदम कोरडा झाला आहे मुळा. आता हा मुळा आपण याच्यामध्ये मिक्स करून थोडं चवीनुसार मीठ टाकून आपण हे आता मिक्सरला अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा मस्त अशी पेस्ट झालेली आहे अशी.
थोडी जाडसर ओबडधोबड. आता एका ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये काढून आपण भरपूर अशी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली ती पण ह्याच्यामध्ये टाकून आता ही मुळ्याची चटणी आपण तयार करणार आहोत. तर आता ही रेडी झालेली आहे मुळ्याची चटणी. आता ही तुम्ही सर्व करून घेऊया. आणि ही 2 ते 3 दिवस टिकणारी चटणी आहे आणि खूप छान लागते चवीला. टोमॅटोमुळे आंबट गोड आंबट आणि मिरचीमुळे तिखट अशी टेस्ट येते ह्या मिरची चटणीला. तर बघा एका बाउलमध्ये मी काढून घेत आहे. ही तुम्ही प्रवासातही घेऊन जाऊ शकता, खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा दुसरी कोणती बाजरीची वगैरे भाकरी असेल ना तरी पण खायला खूप छान लागते. तर बघा आपण मस्त सर्व केलेली आहे ज्वारीच्या भाकरीबरोबर. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की लाईक करून आणि छानशी कमेंट टाकून प्रतिक्रिया नक्की कळवा. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.